मित्रांनो नमस्कार, महत्त्वाचे असे अपडेट. मित्रांनो, हिंदू वारसा कायदा दोन हजार पाचनुसार जी वडिलोपार्जित संपत्ती आहे त्यावरती अधिकार कोणाचा असतो, त्याचबरोबर मित्रांनो वडिलोपार वडिलोपार्जित जमीन आहे ती नावावर करण्यासाठी काय प्रोसेस आहे, तसेच या ठिकाणी मित्रांनो वडिलोपार्जित जमीन वाटप करण्याविषयीचं काय कायदा आहेत, काय तरतुदी आहेत, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, वडिलोपार्जित संपत्ती असेल, जमीन असेल, त्याविषयी महत्त्वाच्या अशा दहा कायदेशीर तरतुदी करण्यात आलेल्या आहे. तर त्या काय तरतुदी आहेत हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती ही जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. तर सुरू करूया मित्रांनो, जाणून घेऊया हिंदू वारसा कायद्या अंतर्गत वडिलोपार्जित जमीन संपत्तीवरती अधिकार हा कशा प्रकारे असतो, वडिलोपार्जित जमीन नावावरती करण्यासाठी काय कायदा आहेत, संपूर्ण माहिती. तर पाहूया वडिलांच्या संपत्तीवर कोणाचा आणि किती हक्क असतो याविषयीचा संपूर्ण असे दहा महत्त्वाचे असे कायद्याचा खास आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू वारस कायदा दोन हजार पाच अंतर्गत काय या ठिकाणी कायदे काढण्यात आलेले आहेत ते संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, वडिलोपार्जित संपत्तीवरती कोणाचा किती हक्क असतो, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर दोन हजार पाचच्या अगोदर जो या ठिकाणी वडिलोपार्जित संपत्ती आहे तर त्याचा पूर्ण अधिकार मुलांना या ठिकाणी देण्यात आलेला होता. पण हिंदू वारस कायदा दोन हजार पाचच्या नंतर जे दुरुस्ती या ठिकाणी कायद्या अंतर्गत केली गेली होती त्यामध्ये या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मुलींनाही तेवढाच अधिकार आहे जेवढा मुलं इतकांचा या ठिकाणी अधिकार या कायद्याअंतर्गत दिला गेला आहे. तर मित्रांनो, त्या अंतर्गत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जे वडील आहेत त्या वडील आपल्याप्रमाणे या संपत्तीचं वितरण देखील करू शकणार नाही आहे. अर्थातच या ठिकाणी जर मित्रांनो एक मुलगी किंवा एक मुलगा असेल तर त्याची या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे संपत्ती आहेत ही दोघांनाही त्याच पन्नास पन्नास टक्के आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्या प्रकारे या ठिकाणी दोन हजार पाचच्या कायद्याअंतर्गत आपण याला या ठिकाणी ही संपत्ती मिळू शकते. तर तसेच मित्रांनो दुसरा पाहूया, असे दहा प्रकारचे ज्या कायदे आहेत आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर वडिलांची स्व कमाईची जी संपत्ती आहे त्यावरती अधिकार कोणाचा असतो, तर मित्रांनो वडिलांनी स्वतःची संपत्ती कमवली असेल तर यावर मुलींचा हक्क काहीसा कमकुवत आहे. तर वडिलांनी स्वतःच्या पैशातून जमीन खरेदी केली असेल तर घर बांधलं असेल किंवा खरेदी केलं असेल, ही संपत्ती कोणाला द्यायची याचा पूर्ण अधिकार या ठिकाणी वडिलांना देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर वडिलांची स्वतःची कमाईची संपत्ती असेल, जमीन असेल तर याचा पूर्ण अधिकार जे आहेत वडिलांना देण्यात आलेला आहे, ते कोणाला या ठिकाणी संपत्ती देऊ इच्छितात. त्यामुळेच अशा संपत्तीत वडिलांनी मुलीला वाटा देण्यास नकार दिला तर यासाठी मुलींना कोणताही या ठिकाणी कायदेशीर जे आहेत या कोणतीही कायदा या अंतर्गत अद्याप या ठिकाणी करण्यात आलेला नाही, जी वडिलांची स्वरकमेची संपत्ती आहे त्यावरती. तर मित्रांनो या ठिकाणी जर आपण तिसरा पाहिला तर यामध्ये इच्छापत्र असेल, इच्छापत्र न लिहिताच वडिलांचा कधी मृत्यू झालाच तर या ठिकाणी जर पाहिलं तर जिवंतपणी आपल्या संपत्तीच्या वितरणाबाबत इच्छापत्र तयार केलं नाही तर अशातच त्यांचा मृत्यू झाला तर त्याच्या सर्व वारसदारांचा या संपत्तीवर समान अधिकार असणार आहे. मित्रांनो या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मृत्यू झाल्याच्या नंतर म या ठिकाणी जर इच्छापत्र तयार केलं नसेल तर त्याचा जो वारसदार आहेत त्या संपत्तीवर या ठिकाणी समान पद्धतीचा अधिकार या ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये मुलींचाही या संपत्तीवर मुला इतकाच अधिकार असणार आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी मुलींचं लग्न झालं असेल तर काय आहे तर पाहूया मित्रांनो. मुलींचं लग्न झाले असल्यास केवळ कुटुंबाचा सदस्य मानलं जात होतं, मात्र संपत्तीमध्ये समान वारसाचा अधिकार नव्हते. तर मुलीचं लग्न झाल्यावर तर माहेरच्या घरच्या सदस्य देखील मानलं जात नव्हतं. तर मात्र दोन हजारमध्ये कायद्याअंतर्गत झालेल्या दुरुस्तीनंतर आता मुलींनाही वडिलांच्या संपत्तीत समान वारस हे मानलं जातं. तर मुलीचं लग्न झालं तरी मुलींच्या वडिलांच्या संपत्तीवर अधिकार अबाधित या ठिकाणी राहणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर वडिलोपार्जित जमीन आहेत किंवा वडिलांची जमीन आहे तर त्या दोन हजार पाचच्या कायद्याअंतर्गत या ठिकाणी मुला एवढाच मुलींचा अधिकार या ठिकाणी असणार आहे. तसंच मित्रांनो आपण या ठिकाणी जर पाहिलं तर मुलीचा जन्म दोन हजार पाच पूर्वीचा असेल तर वडिलांचा मृत्यू झाला असल्यास या ठिकाणी काय कायदा आहे तर पाहूया मित्रांनो. या ठिकाणी जर आपण पाहिलं दोन हजार पाचच्या मुलीचा जन्म हा कायदा लागू होण्याआधी झालेला असो अथवा नंतर यात काहीही फरक पडत नाही. तर वडिलांच्या संपत्तीत मुलीचा मुला इतकाच समान अधिकार असणार आहे. तर मित्रांनो पाहूया की सहावं काय आहेत. तर मित्रांनो भाऊ आणि बहीण सामायिकपणे घरासाठी कर्ज घेऊ शकतात, मात्र त्याआधी काही गोष्टींची काळजी घेण्याचा सल्ला देखील या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. याप्रमाणे बहिणीने जर कर्जात भावासोबत वाटेकरू होण्याआधी घराच्या मालकीत कागदपत्रावर भावासोबत आपलंही नाव आहे की नाही याची खातरजमा आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो घ गृहकर्ज घेताना नेमकं या ठिकाणी आपण ही जी माहिती आहे ही लक्षपूर्वक या ठिकाणी घेऊ शकतात. तसेच या ठिकाणी जर सातवा नंबर आपण जर पाहिला, सातवा कायदा जर या ठिकाणी तरतुदी पाहिल्या तर नवऱ्याचा पगार माहिती करून घेण्याचा बायकोला पूर्ण या ठिकाणी अधिकार असणार आहे. तर पत्नीला आपल्या पतीच्या पगाराची माहिती घेण्याचा पूर्ण अधिकार या कायद्याअंतर्गत देण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर पोटगी मिळवण्याच्या उद्देशाने ही माहिती पतीला द्यावी लागणार आहे. तर पत्नी ही माहिती अधिकार कायद्याअंतर्गत देखील मागू शकणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं तर माहितीच्या अधिकाराअंतर्गत या ठिकाणी पतीला या जे या ठिकाणी पगार आहे ह्या माहितीच्या अंतर्गत या ठिकाणी काढू शकते. तसेच या अंतर्गत मध्य या ठिकाणी जर आपण पाहिलं मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने दोन हजार अठरामध्ये दिलेल्या निकालानुसार या ठिकाणी पगाराची पूर्ण माहिती घेण्याचा अधिकार आहे असल्याचे या ठिकाणी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने या ठिकाणी दोन हजार अठरा रोजी माहिती ही दिलेली आहे. तर तसेच मित्रांनो जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आठवा अनुकंप तत्वावर वडिलांच्या जागेवर मुलाप्रमाणे मुलींनाही नोकरीचा अधिकार असतो का? तर पाहूया मित्रांनो, नोकरीवर असतानाच वडिलांचा मृत्यू झाल्यास कोणत्याही संस्था अथवा कंपनीत अनुकंपा तत्वावर मुलाप्रमाणेच मुलींनाही नोकरीचा अधिकार या ठिकाणी शंभर टक्के आहे. मित्रांनो याबाबत देशभरात अनेक उच्च न्यायालयांनी विविध खटल्यावर निवड या ठिकाणी देताना ही गोष्ट स्पष्ट केली आहे की मुलगी विवाहित आहे किंवा अविवाहित आहे या मुद्द्यावर तिला अनुकंपा नोकरीचा अधिकार नाकारता येणार नाही. मित्रांनो या ठिकाणी मुलीचं लग्न झालं असेल किंवा नसेल झालं तरी या ठिकाणी अनुकंपावरती त्या ठिकाणी नोकरी देणं या ठिकाणी या अंतर्गत या ठिकाणी अधिकार आहे. तसंच या ठिकाणी नववं जर पाहिलं मित्रांनो पती आणि मुलींच्या संमतीशिवाय वडील मुलाला संपत्ती भेट देऊ शकतात का? मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिले तर पती आणि पत्नीच्या सं मुलीच्या संमतीशिवाय म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो जर आपण वडिलांच्या स्वरकमेतून मिळवलेली संपत्ती वडील आणि पत्नी किंवा मुलींची संमती न घेताच मुलाला भेट जर दिली तर किंवा त्याच्या नावावर करू शकतात. मात्र पत्नीला घराबाहेर काढलेलं असेल अशा स्थितीत पत्नी याला आव्हान देखील देऊ शकते, तसेच पोटगीची मागणी देखील करू शकते. तर मुलगी देखील वडिलांच्या या निर्णयाला कायदेशीर पातळीवर आव्हान देखील देऊ शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण दहावा आणि महत्त्वाचा आहे तर लग्नानंतर पतीच्या संपत्तीत पत्नीला कायदेशीर हक्क नाही, मात्र पतीच्या आर्थिक स्थितीनुसार पत्नीची पोटगी मागणी करू शकते. त्याला तिचा अधिकार या ठिकाणी कायदेशीर दोन हजार पाचच्या दुरुस्ती कायद्याअंतर्गत या ठिकाणी हे अधिकार दहा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे अधिकार या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्याला वडिलोपार्जित संपत्ती असेल किंवा वडिलोपार्जित जमीन असेल त्याविषयीचे संपूर्ण डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असतील. मित्रांनो, व्हिडिओ अपडेट नक्की आवडली असेल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. धन्यवाद.